नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मित्रांनो. काय म्हणचाल दादा? काय नाही, मुंबईला गेलो होतो, तुम्ही तर पाहिलंच व्हिडिओ बऱ्यापैकी. मुंबईचं मी थोडं थोडं आपलं शॉर्टकटमध्ये धावण्याचा प्रयत्न केला आणि गेले गेले थोडं कसं झालं, टाईम टाईमशीर व्हिडिओ नाही आलाय, हा मॅटर झाला. आणि आज काही विलग नाही आजचे दिवस, मग म्हणलं चला जरा थोडीशी चर्चा करावं आणि बोलावं. मुंबईला कशाला गेली तू, काय भानगड आहे, नेमका विषय काय होता, कशासाठी गेला, मुंबईला जाऊन काय केलं, हा विषय. आणि इथं काय चाललंय सध्याला इथलं बी दावतो तुम्हाला असे. तर हाय आधी बाहेरलं थोडंसं फिरून धावतो गार्डन बिर्डन तुम्हाला मस्त खटाखट टाकाटकमध्ये, कारण काय होतं बाहेरलं तुम्हाला इथलं परिसर आवडतं. आता सध्याला किती वाजले त्याने, सात आठ वाजले असतील, काय वाजले असतील ते वाजले असतील. इकडे काय चाललंय अन्याचं अन्य आ काय करतोय म्हणून
काय काय नाही व ग्रहपाठाची नाही.
शाळेत जायचं विचारायचं,
मग आता रोज जावं लागते नाही वाटलं तरी.
राहून दे ती सोडून शाळा मरू दे. पुन्हा चांगलं झालंय शाळा शिकून बा तुझं व्हायचं. हा कशी शिकावं लागेल होय?
आता गप बस, ह्याचं उत्तर माझ्याकडे नाही.
नाही नाही उत्तरच काय अशी आता अशी किती पडल्या तुझ्यासारखी शिकून बाळा, गेम खेळायची मोबाईल मध्ये मस्त मध्ये. हा
हा गप बसा, सगळी तुमच्यासारखे इंटेलिजंट नसतात. दहावी पास झालं तरी एवढं झालं.
तुला मो तुला मोबाईल आणू एक मस्त मध्ये बाळा, हा गेम खेळायला होय का?
माझी भाकरी कुठे आहे मम्मी?
अयो पिल्लू आलंय होय. अगं बया काय खाते,
इथं आहे का बघ बरं.
अगं बया काय चाललंय,
नाही पिशवीत बघा.
बया, जेवते ग बया.
अगं बया.
बया तर देवा लागली ग.
अयो चिवी तर कोरडीच चपाती कधी होय चिवी, चिवी
खाते किती भाजी
शिवीचा गेलाय ताट.
अयो चिवी बाजू लागते होय. मी म्हणलं
अगं दमाने दमाने.
मग
चिवीच काय चाललंय बाबा, कोरडीच चपाती खाती चिवी.
लय भारी चाललंय अरे.
जे जिच्या मोकळ्या चालल्यात तिने.
आचारी
काय म्हणते नेने नेने कसं काय झालं, शाळेत झाली डबा बांधला होय?
शाळेत उरकायचं या. काहीच नाही.
हा अशी गडबड चालली.
हो.
रेश्मा काय करते?
मशालीला
भात भात मसाले
हा कशाला
खायला पिठाचं वरचं खायला.
अगं कशा म्हणजे खायला होय? मला मला वाटलं काय स्पेशल आज, काय विषय
नाही टाकून द्यायला. तुमचा बर्थडे नाही होय आज?
आज, कशाचा बर्थडे आज, काय
आज कसा येईन बड्डे त्याचा मध्ये
आता आज मधीच कसला आहे बर्थडे?
बघ की.
कुठली मजा करते, काय म्हणते पिल्लू?
बाया चपाती दे की हिला, चपाती दे की तिला.
आंघोळ केली का?
हा मग आंघोळ केली आणि
पडशील इकडे पिठात.
हम्म चपात्या चालल्यात, भाजी चालली.
कधी चल.
हम्म. चपाती चालल्यात आता गरम गरम.
पाणीच नाही ह्याला.
मग ते ह्याच्यातलं मग नाही व्हायचे मांडला मांड क्या ग.
हम्म गरम गरम.
थांब झाला असता इदोळा तो विचार मांड.
डॉनला भूक लागली, बापूवाले दूध घालून.
नाही
गेले.
अजून रेश्मा धुणं.
अरे रे बाय बाय बाय, काय करताय?
आता झोपायचंय जाऊन स्वयंपाक. अगं तुम्ही दोघी दोघी राखताय. हो.
हा पण आमच्यात माणसं लई, तुमच्यात किती ते पाहिले?
हा दोन माणसं पाहिली तर दोन.
दोन माणसं. बाया बाया आला का नाही?
आमच्या दोघीच्या माग किती माणसं?
नाही आला बाई अजून.
बाया असतो इथं,
तुमच्या मागे एक माणूस आहे,
नाही
इथंच असतो का ते कुठून?
दोघीच्या माग.
इथं असतो, मामाच्या इकडं असतो, कुठं बी असतो, थांबतो कुठं बी,
टाकून या.
हम्म.
त्याचं नसतं काय.
हम्म. असं. दोन माणसांना किती लागतंय हो तुमचे?
ए, नकायचे.
चला एक येडा घालतो सकाळ सकाळ. कसं घालू बरं? बया चिवळी जोका खेळायला लागली होय. होय चिवळी, आ चिव, अगं ग ग काय लाज ती पोरगी, काय जण काय का नाही तिचं असं. ही असं आहे, बरं आहे जरा. कसं झालंय एकदम असं फ्रेश झालंय का? इकडून हे असं, इकडून हे असं. आता गारटा संपला, आता बघा उन्हात लागला. आता ह्याला फुलं लागायला लागले तिथे कशाला ह्याला. आणि नॉनस्टॉप व्हिडिओ आहे थोडा वेळ जास्त नाही. बघा फुलं. ऐ, शाळेत चालली वय, बर बर. I I चिवळे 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 पहिल्यासारखी राहिली नाही, नसन खवडी झाली आहे की लाईन नेमेंट राहिली आहे.
लय मेंटल झाली.
पहिलं बारक्यापणीचं हेडीव दाव काय होय ग? आ चला आता जेवायचं.
चिळ पडायची खा की मग हो, ये गरम गरम चल.
हा गरम गरम.
चपाती गरम गरम खा.
काय वांगी वांगी कशी आता?
हं?
वांगी कशी आता?
कस काय
कशी आहेत वांगी म्हणे?
वांगी आता स्वस्त झाली.
शंभर रुपये किलो.
लय महाग आहेत का मग
आता झाली आहे स्वस्त.
झाले ते गाडी बरंच असतो विषय.
नाही आता नाही होणार आहेत परत मग.
आपल्याला कुठं रोजच जायचं इकायला गडीभरच गडीवरच आपलं.
अरे तू कोंबड्यांना तांदूळ घालते का कुत्रे ते?
येणार का तुम्ही नीट करते या.
कशाला? हा शिजाय घालाय नाही का? हडे
मला काय तुम्हाला म्हणायचंय? काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही काय प्रॉब्लेम. काय म्हणते म्हण?
इतका लांब न एकदाच असते सातच्या बातम्या, दहा वेळा नसते त्या.
बर बर झाली जेवण बिवणं, म्हणलं बाहेर थोडंसं फिरावलं. आणि कशाला गेलता मुंबईला? कशाला गेलता? काय काम होतं मुंबईला? तर थोडंसं चर्चा करावं म्हणलं चार पाच मिनटं. आज काय विलॉग ह्योच म्हणायचं विलॉग आजचा दिवस. विषय कसा झाला की बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की मुंबईला जायचं मुंबईला जायचं. आपला बी न्यूज चॅनल आहे ना, तुम्हाला आहे की माहिती खरं तेच. आणि कसं झालं काही गोष्टी माहिती करून घ्यायच्या होत्या आणि काही गोष्टी शिकायच्या होत्या की आपण न्यूज चॅनलवर हिंडत असतो, फिरत असतो, काही रजिस्ट्रेशन वगैरे काही गोष्टींची थोडीशी माहिती करायची होती चॅनलविषयी बी आपलं. आणि एक मुंबईला गेलतो बरं का ह्याच्या आधी एक दोन तीन वेळा, पण जायचं आणि लगेच माघारी यायचं, पण असं आवर्जून थांबून काही विषय काही झालेला नव्हता. मग तिथं मंत्रालय पाहिलं, मुंबई महानगरपालिका पाहिली, विधान भवन पाहिलं, म्हणजे तिथला <laughs> कडे समुद्र पाहिला, मुंबई पाहिली, तिथली पूर्ण सिटी पाहिली, तिथली स्वच्छता काय कशी भानगड आहे काय पाहिलं, रस्तं पाहिलं आणि महाराष्ट्राचे सगळे सूत्र तिथूनच हालते ती ती मंत्रालय पाहिलं, विधान भवन म्हणजे आता काही सगळी आमदार खा जी शब्द वाहते ती ती सुद्धा आम्ही डोळ्यांनी तिथं आतमध्ये जाऊन पाहिलं आणि आतमध्ये आम्हाला फिरवून तिकडून धावलं. विजय पाटील म्हणून आमचा मित्र इथं, मी एका व्हिडिओमध्ये धावलं होतं, अख्खं विधान भवन, ती वीस मजली बिल्डिंग अख्खी, तिथं आम्हाला फार जेवण आतमध्ये आहे तिथं त्यांनी फार जेवायला सुद्धा सांगितलं, इतक्यापर्यंत झालं. प्रत्येकांची कॅबिन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळं सगळं आतमध्ये जाऊन सगळं पाहिलं असं. आणि गावाकडले म्हणजे आपण म्हणजे जे आपण समजत होतो ना आमदारांना हे असतं ते असतं ते कसं असतं काय काही विषय होतं, त्या आमदारांची काही घरं पाहिली, मुख्यमंत्र्यांचं ते वर्षा बंगला पाहिला, ते उद्धव ठाकरेंचा बंगला पाहिला, मग आता ते एकनाथ शिंदेचा बंगला पाहिला, म्हणजे तसं बरेच जणांचं हिरो हिरोईनचं काय कोणाचं काय बंगलं पाहिलं. आणि तिथं नेमकं हे होतं, काय होतं मित्रांनो, मुख्यमंत्र्यांची शपथविधी होता, म्हणजे मी काही शूटिंग वगैरे काही जास्त काढली नाही, पण तिथं आता तुम्ही बघितलं तर अक्षरशः पंतप्रधान अमित शाह आलते, म्हणजे नरेंद्र मोदी, हिरो हिरोईन नट नाट्या सगळी म्हणजे कितीतरी जण आली होती, पण ही आली होती. आणि पडद्यामागं काय आपण हे टी व्हीतच बघतोय, पण समक्ष बघण्यात वेगळीच हे असतं. काय नाही तुम्हाला सांगा, तिथल्या आमजनतेला काही घेणं देणं नाही, आमजनतेला नाही मोठ्या लोकांना बी नाही, तिकडे कोणी मुख्यमंत्री व्हा काय बी व्हा, तुम्हाला सांगा तिथली लोक नव्हती. शपथविधी आझाद मैदानावर झाला. आता हे दुसरीकडे त्या चॅनलमध्ये बोललं पाहिजे, न्यूज चॅनलच्या, असं नाही मी काही बोलत नाही. पडद्याच्या मागं काय लपलंय मी काही न्यूज वगैरे काही टाकलेलं नाही. लोक पडद्याच्या मागं काय घडतंय, खरी कंडिशन काय हे पाहायला गेलतो, शिकाय गेलतो आणि बरेच काम होते मित्रांनो. कसं आहे, उद्या कोणी म्हणलं नाही पाहिजे की लखा तो न्यूज चॅनल हे आमदार म्हणजे ह्याच्यावर बोलतो तू त्याच्यावर बोलतो, तुला विधानसभेत तो आतमध्ये गेलाय का, मंत्रालयाच्या पायऱ्या चालल्यात का तो, तर मी चढून आलोय आतमध्ये. ही गोष्ट खरी का माहिती का, कारण तिथं सामान्य जनता तर जाऊच शकत नाही मित्रांनो, एवढं सोपं नाही. तिथं ओळख असेल कोणाची काय असेल, आतमध्ये जे जाते त्या माणसाची शिफारस कारण दहा जाग्यावर चेकिंग आहे, गाडी सुद्धा आज सोडत नाही तिथं. मुंबईमध्ये पार्किंग कुठं रस्त्यावर लावायची सुद्धा अडचण आहे, रस्त्यावर नाही कुठं बी लावा, हा दोनशे रुपये पार्किंग घेते तिथं, ती ठराविक तेवढे एरियात, नाही तर इकडं पार्किंग करायची म्हणलं तासाला शंभर रुपये पार्किंग. आणि असली गर्दी नसलं, ट्रॅफिक नसलं, ल विषय धावपळ. मुंबई ही धावपळीची मित्रांनो. आणि तीच बऱ्याच काय गोष्टी होत्या, तीच दोन तीन दिवस थांबलो, बऱ्याच जणांनी फोन केलं. पण काय झालं, आम्ही ज्या ठिकाणी मुक्कामी होतो ना तिथं आमदारांना अशी एक बिल्डिंग आहे उंच, त्याच्यात असते ना बा फ्लॅट, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी तेवीसशे पाचशे फ्लॅट असतील त्या बिल्डिंगमध्ये. मग प्रत्येक आमदाराला एक एक दोन दोन खोल्यांचं दिलंय, म्हणजे गावाकडली माणसं ते आमदार गेली तरी तेच राहते ती बारीक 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 अशी खोल्या, म्हणजे आमदारांना वेगळं आहे थोडं, पण त्यांच्या इकडल्या माणसांना त्या आकाशवाणी म्हणून ठिकाणी असं आहे. मग आम्ही एक दिवस तिकडे राहिलो. आता कसं माझी ती बरीच लय आमदार ओळखीची होती ना तिथं, तिथलं काय तुम्हाला दावलं नाही, आमदार तर कचरा आहे तिथं, कुठं त्या मंत्रालयाच्या कड्याला जरी आमदार दिसायची राव तिथं, काय सांगायचे तुम्हाला, अवघड आहे असं ते. आणि आता काय सांगायचं बरं असं त्याच्यानं काय बोलावं काय नाही, मी बोलायला लागलो तर तासभर पुरायचं नाही असे. मग तिथे एक दिवस राहिलो, परत पुढे एक दिवस राहिलो तिकडे रूम घेऊन राहिलो. परत आम्ही कसं स्वस्तात बघितलं आपलं, आणि बरंच काय शिकाय मिळालं. कारण न्यूज चॅनल चालवतो त्याच्यामुळं विधानसभेत कोणी म्हणून नाही विधान भवनाच्या पायऱ्या चालल्या, कारण आम जनता जाऊ शकत नाही. म्हणून आमच्या आम्हाला आमच्या मित्रांनी कधी बी काही बी असं नाही म्हणला, म्हणजे तीच नाही अजून काय बी असं नाही म्हणला, तिथंच नाही दुसरीकडे मुंबईमध्ये त्यांनी सांगितलंय की असं नाही असं नाही, काय अडचण आली तर आम्ही आहे तुम्हाला, असं विषय आहे. आणि माहिती आपल्याला म्हणजे बाकीचं चाललाय प्रयत्न, त्या गोष्टी बरेच काय काय करायचे, ते बी बरीच लय कामं होती, आता सगळेच सांगत नाही, पण कामं होती, काही कामं झाली, काही गोष्टी शिकायच्या होत्या, काही गोष्टी पाहायच्या होत्या. आणि तिथल्या लोकांना काही घेणं देणं नाही, कोणी मुख्यमंत्री व्हान, कोणी आमदार व्हान, कोणी खासदार व्हान, काही घेणं देणं नाही, अजिबात नाही. तुम्हाला खरं सांगतो, मी सगळं काढलं, बघत होतो, लोकांना विचारायचो, बरेच काही गोष्टी द्या असू द्या, हाय बरंच काय बोलण्याचं ते, पण हेच होतं विषय. बऱ्याच जणांनी फोन केलं, या म्हणली बरं का, कमेंट टाकले का मला कमेंट काय वेळ टाकता बघता आले नाही जास्त, मी गडबडीत होतो, धावपळीचं तिथलं जीवन थोडंसं, मग ते बघावं बाकीचे, त्याच्यामुळं व्हिडिओ बी टाकलं नाही. तर इकडे गावाकडे निवांत असते मग टाकतोच की रेग्युलर, पण थोडंसं मी काय हो का लय काय पैशाला बिशाला हाप आपल्याला होतो का, मुंबईला दुसरं कधी गेलं असतं तर हिडिओवर हिडिओ हिडिओवर हिडिओ टाकत बसले असते. पण मी काय केलं, मी घ्या मी थांबलो. असं काही नाही की मुंबईचा व्हिडिओ तुम्ही बघावतच, असा विषय नव्हता काही माझा. गावाकडलं बघायला तुम्ही आता मुंबईमधली माणसं बघतात, पुण्यातली चौकडली बघतात, बाहेरल्या देशातनं सुद्धा बघतात.
असू दे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. काय विषय असल्या बोलत जाऊ, हाच विषय हो का. लाईक करा, कमेंट टाका, काय म्हणणं येत आहे. धन्यवाद. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब राहिले.